नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने बनवले जाणारे बेसनपुरीचे लाडू किंवा आपण याला दामट्याचे लाडू असे पण म्हणतात. आज आपण अचूक प्रमाणात ही रेसिपी करणार आहोत. जर का ही रेसिपी तुम्ही पहिल्यांदा बनवणार असेल, मी या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितले आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बेसन आपल्याला अजिबात विकतचे घ्यायचे नाही आहे. मी हे गिरणीमधून दळून आणलेली डाळ आहे, थोडीशी जाडसर असते. विकतच्या पिठाला हे जास्त बारीक असते, त्यामुळे आपण गिरणीतूनच दळून आणायचे. हे बेसन मी पाच कप घेतलेले आहे. तुम्ही कोणती पण एक मेजरमेंट घेऊ शकता, पाच वाट्या किंवा पाच कप. मी पाच कप घेतलेले आहे. याच्यामध्ये थोडे हे बघा तुम्ही, हे जाडसर आहे. याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचे आणि दोन चमचे तूप. तूप जास्त गरम किंवा थंडे पण नसावे. त्यानंतर तुम्ही यामध्ये पिवळा कलर पण वापरू शकता. मी पिठामध्ये न टाकता पाकामध्ये टाकून घेते, त्यामुळे पिठामध्ये पण टाकू शकतो. एकदा थोडेसे मिक्स करून घेऊया. या पिठामध्ये थोडे थोडे पाणी करत टाकून घेऊया. जसे आपण गव्हाचे पीठ मळून घेतो तसेच पण हे घट्ट ठेवायचे, कारण हे जर आपण जास्त पातळ केले तर याची आपल्याला पुरी लाटता येणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे पीठ घट्ट ठेवून घ्यायचे, जास्त पातळ नको आहे. त्याच्यामुळे कमी कमी पाणी टाकून आपल्याला घट्ट करून घेऊया. सर्व मिश्रणाचे मी छानपैकी गोळा करून घेतला. थोडंसं तेल लावून हाताला त्याला छानपैकी छोटे छोटे गोळे करून घेते. एक एक करत आपण सर्व तेल लावून लाटी लाटून घ्यायचे आहे. जर आपण पीठ लावले तर तेलामध्ये याचे पीठ सुटते आणि तेल खराब होते, त्यामुळे ही पुरी थोडी तेल लावूनच लाटून घ्यायची आहे. फार पातळ लावा करायची नाही आहे, थोडी जाडसर आपण ही पुरी ठेवणार आहोत. सर्व लाट्या मी तेल लावून लाटून घेते. तेल लावल्यामुळे हे एकावर एक टाकल्या तरी त्या चिटकत नाही. आता तेलामध्ये तळाला घेऊया.
एक एक पुरी आपण तळून घेऊया. पुरीप्रमाणे गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. तेल पण मिडियमच तापलेले असावे. जास्त तापलेल्या तेलावर ही पुरी आपल्याला तळून घ्यायची नाहीये, नाहीतर खूप लालसर होऊ शकते. यावरती गोल्डन रंग यायला हवा. ही पुरी कच्ची मात्र राहायला नको, ही सुद्धा इथे काळजी घ्यायची. तळताना जर ही पुरी कच्ची राहिली किंवा सर्वच पुऱ्या कच्च्या राहिल्या तर लाडूची चव खमंग येत नाही. खूप खूप जास्त पिठाळ लागतात किंवा बेसन पिठाचा जास्त सुगंध येतो, त्यावेळेला आपण लाडू खातो. त्यामुळे अगदी व्यवस्थित ही पुरी तळून घ्यायची, फार लालसुद्धा करायची नाही, त्यामुळे लाडू जळकट लागू शकतो. तळताना ही पुरी टम्म फुगेल, फुगलेली असं काही नाही, एक ही पुरी फुगलेली नाही तरी चालेल, पण एकसारखी व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायची आहे, कारण आपले लाडू ही जास्त दिवस टिकणार नाही, त्यामुळे ही पुरी व्यवस्थित तळून घ्यायची. ही टीप लक्षात ठेवून घ्यायची. ह्या पुऱ्या थोड्या थंड झाल्या किंवा यामधली वाफ निघून गेली की त्यानंतर आपण ही हाताने बारीक चुरून घेणार आहोत. त्यानंतर चुरमा आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. मी इथे सर्व पुऱ्या मिक्सरमधून काढून घेतल्या आहे, एकदम बारीक करून घेतलेले आहे. आता इथे आपण पाकासाठी मेजरमेंट घेऊया. इथे पाच सपाट कप साखर घ्यायची आहे आपल्याला, खूप गच्च भरलेली नाही, सपाट, आणि दोन कप पाणी. आता गॅस पेटून हे आपण वरती ठेवून देऊया पाक करायला. पाक करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, पाक करताना पाक सोडून बा साईडने किंवा बाजूला जायचे नाही आहे, कारण तो हलवतच राहायचं त्या पाकाला. या पाकामधली पूर्ण साखर आपल्याला विरघळवून घ्यायची आहे आणि सतत हलवत राहायचा तो पाक, जेणेकरून तो खाली लागायला नको. एक चम्मचच्या सहाय्याने त्याला हलवत राहायचे आणि पाक हा आपल्याला एक तारी करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला पाक चम्मचमधून एक तारीख पडत आहे. खूप जास्त घट्ट पण करायचा नाही की जेणेकरून आपले लाडू छान होणार नाही. याच्यामध्ये आपण पिवळा कलर टाकून घेऊया, कारण पिवळा कलर टाकला तर आपल्या लाडूंना कलर छान येतोय. आता हा पाक आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. हा पाक एकदम न टाकता थोडा थोडा टाकून घ्यायचा, कारण आपल्याला जसे हवे आपण तसाच पाक यामध्ये टाकून घेणार आहोत. एकदम ओतून घ्यायचा नाही आहे. पूर्ण मिक्स करून घेऊया याला चम्मचच्या सहाय्याने. पाक गरम असतो त्यामुळे चम्मचच्या सहाय्याने गरम पाकामध्ये हात टाकायचा नाही. थोडे थोडे कालवून पूर्ण मिक्स करून घेऊया. थोडा पाक उरलेला आहे तो टाकायचा नाही आहे, कारण पूर्ण मिश्रण आपले भिजलेले आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये कमीच पाक टाकायचा. थोड्या वेळासाठी आपण याला साईडने झाकून ठेवले होते. आता एका ताटामध्ये काढून आपण याचे छानपैकी लाडू करून घेऊया. तुम्ही बघू शकता की आपले हे मिश्रण किती स्मूथ झालेले पाकामध्ये आणि याचे लाडू पण बनायला एकदम छान होतात. याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट टाकू शकतो, विलायची, तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतात ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आपण याचे आता छानपैकी छोटे छोटे लाडू बांधून घेऊया. एका हाताने लाडू बांधता येईल असे आपले मिश्रण झालेले आहे तयार. बांधायला पण खूप सोपे आहे. इथे मी आता सर्व लाडू बांधून घेते आणि तुम्ही हे मिश्रण रात्रभर पण झाकून ठेवलं तरी चालते, सकाळी अजून स्मूथ होतं आणि लाडू बांधायला पण सोपे जातात. मी ते सर्व लाडू करून घेतलेले आहे आणि तेवढ्या मेजरमेंटमध्ये आपले बघा किती सारे लाडू तयार झालेले आहे.